आकाशवाणी मुंबई श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांचं लोकार्पण देशातली सर्वात लांब पल्ल्याची नागपूर पुणे वंदे भारत गाडी सुरू राज्यात सायबर तसंच आर्थिक फसवणुकीचे प्रकार वाढल्यामुळे सजग राहण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नागरिकांना आवाहन नाशिकमध्ये इगतपुरी इथं बेकायदेशीर कॉल सेंटर रॅकेटचा सीबीआयकडून पर्दाफाश पाच जणांना अटक चीनमध्ये सुरू असलेल्या जागतिक स्पर्धेत तिरंदाजीमध्ये भारताच्या ऋषभ यादवची कांस्य पदकाची कमाई आणि हा संपूर्ण आठवडा पावसाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज त्यांच्या कर्नाटक दौऱ्यात पुणे ते अजनी वंदे भारत रेल्वे गाडीचं दूरस्थ पद्धतीनं लोकार्पण के एस आर रेल्वे स्थानकावरून प्रधानमंत्र्यांनी पुणे ते अजनी तजनी ते बेळगाव आणि अमृतसर ते कटरा माता वैष्णोदेवी या तीन नव्या वंदे भारत गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूर रेल्वे स्थानकावरून या समारंभात सहभागी झाले होते आजनी पुणे ही महाराष्ट्रातली बारावी वंदे भारत गाडी असून आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर अंतर कापणारी ती देशातली सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत गाडी आहे ती ताशी त्र्याहत्तर किलोमीटर वेगानं धावेल आणि नागपूर ते पुणे दरम्यान दहा घेईल या रेल्वेला शेगाव इथंही थांबा दिला आहे असं मध्य रेल्वेच्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नम्म मेट्रो सेवेच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटनही आज झालं नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला नागपूर पुणे ही सर्वाधिक अंतराची वंदे भारत गाडी सुरू झाल्यामुळे वेळेची मोठी बचत होऊन विदर्भातल्या लोकांना पुण्याशी जोडलं जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे नागपूर रजनी पुणे या वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटन प्रसंगी नागपूर रेल्वे स्थानकावर ते उपस्थित होते त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला ज्या प्रवासाला आधी सोळा ते सतरा तास लागत होते ते अंतर आता केवळ बारा तासात कापणं शक्य होईल असं त्यांनी सांगितलं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सायबर आर्थिक फसवणुकीचे प्रकार वाढत असल्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारांकडे सजगपणे बघावं सावध राहावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूरमध्ये केलं आर्थिक फसवणुकीला बळी पडलेल्यांना सुमारे दहा कोटी रुपये परत देण्याचा कार्यक्रम तसंच नागपूर पोलिसांनी विकसित केलेल्या गरुड दृष्टी समाजमाध्यम निगराणी प्रकल्पाचं सादरीकरण फडणवीस यांच्या उपस्थितीत झालं त्यावेळी ते बोलत होते देशातली सर्वात उत्तम सायबर गुन्हेगारी विरोधी यंत्रणा महाराष्ट्राकडे आहे याचा उल्लेख त्यांनी केला तसंच गरुडदृष्टी प्रकल्पाद्वारे समाज माध्यमावरच्या द्वेषपूर्ण गुन्हेगारी पोस्टवर कारवाई करण्यात आल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं नागरिकांनी फसवणूक झाल्यावर तातडीनं एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाच या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून माहिती दिली तर वेळीच योग्य ती कारवाई करून ही फसवणूक थांबवता येईल असं म्हणाले नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी विविध यंत्रणांनी शासनाकडे सादर सुमारे चोवीस हजार कोटी रुपये खर्चाच्या आराखड्यांपैकी पाच हजार एकशे चाळीस कोटी रुपयांच्या विविध कामांना कुंभमेळा प्राधिकरणानं मंजुरी दिली आहे तसंच महापालिकेच्या साडेसात हजार कोटी रुपये खर्चात कपात करून तीन हजार दोनशे कोटी रुपयांची कामं प्राधान्यानं येत्या दोन वर्षात पूर्ण करण्याची अटही घातली आहे कारागृहातल्या बांधवांचं सामाजिक आणि शैक्षणिक हित लक्षात घेऊन त्यांच्यात सुधारणा आणि पुनर्वसन होण्याच्या दृष्टीनं कोलकाता इथल्या राजा राममोहन रॉय ग्रंथालय प्रतिष्ठानच्या समान निधी योजनेअंतर्गत राज्यातल्या साठ कारागृह ग्रंथालयांसाठी बुक केस आणि बुक रॅक दिली जाणार आहेत राज्यातली वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी इतर ग्रंथालयांनाही अशा सामाजिक योजनांचा लाभ घेण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन राज्य सरकारनं केलं आहे पुणे सोलापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांसाठी जीवनदायीनी मानलं जाणारं उजनी धरण शंभर टक्के क्षमतेनं भरलं आहे यावर्षी पावसाळ्याच्या पहिल्या टप्प्यातच चांगला पाऊस झाल्यानं धरणात पाणीसाठा जलद गतीनं वाढला आहे हरघर तिरंगा मोहिमेअंतर्गत राज्यभरात विविध उपक्रम राबवले जात आहेत या अंतर्गत आज पनवेल तिरंगा सायकल फेरीचं आयोजन करण्यात आलं तीनशेपेक्षा जास्त सायकलस्वारांनी या फेरीत भाग घेतला या अभियानांतर्गत नांदेड महापालिका ही दोन ऑगस्ट पासून अनेक उपक्रम राबवत आहे याचाच एक भाग म्हणून आज हडको इथून तिरंगा बाईक फेरी काढण्यात आली या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एआयआर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत सीबीआयनं ना नाशिकमध्ये इगतपुरी इथं सुरू असलेल्या एका बेकायदेशीर कॉल सेंटरचा पर्दाफाश केला या प्रकरणी सीबीआयनं मुंबईतल्या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यातल्या पाच जणांना अटक केली आहे काही अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल झाला ज्यामध्ये बँक कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे या कारवाईत पोलिसांनी चव्वेचाळीस लॅपटॉप एकाहत्तर मोबाईल फोन आणि डिजिटल सामग्री ताब्यात घेतली आहे याशिवाय या, या ठिकाणी सुमारे एक कोटी वीस लाखाची रोकड पाचशे ग्रॅम सोनं आणि एक कोटी पर्यंत किंमत असलेल्या सात गाड्या जप्त केल्या घटनास्थळी जवळपास पाच लाखापर्यंतची क्रिप्टो करन्सीचे व्यवहार आणि दोन हजारापर्यंत कॅनेडियन डॉलर्सचे गिफ्ट वाउचर्स आढळले चीनमध्ये मध्यतू इथं सुरू असलेल्या जागतिक स्पर्धेत तिरंदाजीमध्ये भारताच्या ऋषभ यादवनं कांस्य पदक पड़क पटकावलं आहे दहाव्या मानांकित ऋषभनं उत्तम कामगिरी करत अनेक वेळा सुवर्ण पदक जिंकलेल्या अभिषेक वर्माचा पराभव केला महिलांच्या कंपाऊंड प्रकारात मात्र भारताच्या परिणित कौर आणि मधुरा धामणगावकर यांचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात आलं दर चार वर्षांनी होणाऱ्या या स्पर्धेत यंदा भारतीय खेळाडू तिरंदाजी बिलियर्ड्स रोलर स्केटिंग वुशू आणि रॅकेटबॉल या पाच खेळांमध्ये सहभागी होत आहे आशियाई सर्फिंग स्पर्धेत रमेश बुधियाल हा या क्रीडा प्रकारात पुरुषांच्या खुल्या श्रेणीत पदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे त्यानं आज या स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं ठाणे महानगरपालिकेच्या एकतीसाव्या वर्षा मॅरेथॉनमध्ये पुरुष गटात पुण्याच्या आर्मी क्रीडा संस्थेचे धर्मेंद्र तर महिला गटात नाशिकच्या रवीना गायकवाड विजेते ठरले कोरोना काळानंतर पाच वर्षांच्या खंडानंतर ही स्पर्धा यंदा उत्साहात पार पडली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी ठाणे वर्षा मॅरेथॉनला हिरवा झेंडा दा दाखवला त्यानंतर ठाणे पालिका महा मुख्यालयाच्या चौकातून बारा गटातल्या स्पर्धांना आरंभ झाला भारताला विश्वगुरू व्हायचं असेल तर अर्थव्यवस्था बळकट करून निर्यातीतून आर्थिक सामर्थ्य वाढवावं वा लागेल असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं ते आज नागपूर इथल्या विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेत आयोजित कार्यक्रमात बोलत होते संशोधन संस्थांनी देशाच्या गरजा लक्षात घेऊन तंत्रज्ञान क्षेत्रात नवकल्पनांवर काम करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं नागपूरमधल्या कोराडी इथं श्री महालक्ष्मी जगदंबा देवस्थानाच्या प्रवेशद्वाराचं बांधकामाधीन स्लॅब कोसळल्याच्या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कारवाई करायचे आदेश महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिले शनिवारी ही दुर्घटना झाली होती आज आंतरराष्ट्रीय सिंह दिवस साजरा केला जात आहे या पार्श्वभूमीवर भारताच्या वन्यजीव संरक्षण क्षेत्रातील भरीव कामगिरीच्या जोरावर आशियाई सिंहाच्या संख्येत बत्तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या लायन ॲट फोर्टी सव्ह अभियानातून हे शक्य झालं आशियाई सिंहाचं भारतात आणि त्यातही गुजरातचं गीर अभयारण्य एकमात्र अधिवास आहे पुढचा आठवडाभर राज्यातल्या चारही विभागांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांचं लोकार्पण देशातली सर्वात लांब पल्ल्याची नागपूर पुणे वंदे भारत गाडी सुरू राज्यात सायबर तसंच आर्थिक फसवणुकीचे प्रकार वाढल्यामुळे सजग राहण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नागरिकांना आवाहन नाशिकमध्ये इगतपुरी इथं बेकायदेशीर कॉल सेंटर रॅकेटचा सीबीआयकडून पर्दाफाश पाच जणांना अटक चीनमध्ये सुरू असलेल्या जागतिक स्पर्धेत तिरंदाजीमध्ये भारताच्या ऋषभ यादवची कांस्य पदकाची कमाई आणि हा संपूर्ण आठवडा पावसाचा याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात नमस्कार